चिंतामण नगर येथील जे रेल्वे उड्डाणपुलाचं रखडलेलं काम आहे हा पूल आहे चोवीस कोटीचा आणि ह्या रखडलेल्या कामामुळं या उड्डाणपुलाच्या डाव्या आणि उजव्या बाजूच्या व्यापाऱ्यांचं आणि जनतेचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे अनेकांनी त्यांच्या दुकानावर बोर्ड लावलेले आहेत की आम्ही आमची दुकानं विकली आहेत अनेक मुलांना त्रास होतोय महिलांना त्रास होतोय कामगारांना त्रास होतोय व्यापाऱ्यांना त्रास होतोय आणि असा असताना एक नाही तीन वेळा या ठेकेदाराला मुदतवाढ दिलेली आहे ही मुदतवाढ देत असताना ही मुदतवाढ द्यायचा अधिकार कोणाला आहे आणि ही मुदतवाढ दिल्यानंतर त्या मुदतीत त्या ठेकेदारानं जर ते काम पूर्ण केलं नाही तर ह्याला जबाबदार कोण त्याच्यावर काय कारवाई करणार हे काहीच सांगितलं जात नाही आणि संगणमतानं जाणून बुजून ठेकेदाराला पाठीशी घालायचं हे काम चालू आहे संपूर्ण ही जबाबदारी ही रेल्वे प्रशासनाची हा जो उड्डाणपूल आहे हा रेल्वेचा उड्डाणपूल आहे त्यामुळं तीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता या रखडलेल्या कामापासून उड्डाणपुलाच्या कामापासून ते रे, मार्केट रेल्वे स्टेशनपर्यंत एक ट्रस्त व्यापाऱ्यांचा जनतेचा नागरिकांचा एक हंटर फोड मोर्चा काढून हातात हंटर घेऊन त्या रेल्वे प्रशासनाला आम्ही जाब विचारणार आहोत की तुम्ही ही तीन वेळा मुदतवाढ दिलेली आहे कोणी मुदतवाढ दिली ह्या मुदत मुदतवाढीमध्ये मुदत जे व्यापाऱ्यांचं आणि जनतेचं पट्यावधीच नुकसान झालं याला जबाबदार कोण यांना नुकसान भरपाई कोण देणार हा जाब विचारण्यासाठी आणि एकतीस सप्टेंबरची मुदत दिली आहे त्या एकतीस सप्टेंबरला हे काम पूर्ण होणार का आणि पूर्ण नाही झालं तर जबाबदार कोण आणि ह्या काळातल्या सर्व ह्याला नुकसानीला जबाबदार कोण यासाठी हंटरफोड आंदोलन हंटर आपण घेणार आहोत आणि ह्या हंटरफोड आंदोलन घेण्यापूर्वी प्रदीपजी बोथरा आणि ह्या व्यापारी संघटनाचे जे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहे या सर्वांनी आम्ही असं ठरवलं की या परिसरातल्या सर्व पंचशील नगर असेल चिंतामण नगर असेल बुदगाव असेल माधव नगर असेल कोल्हापूर असेल या भागातल्या लोकांच्या बैठका घेऊन ताकदीनं हा मोर्चा काढून कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर हा पूल सुरू करून या मरणयातनातून ह्या जनतेला मोकळं करण्यासाठी हंटरखोड आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं लोकांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो